ही मित्रांनो वैष्णवीच्या लग्नासाठी ज्वेलरी आणलेली आहे बघा.
कशासाठी घेतलेली? साखरपुड्यासाठी घेतलेली.
साखरपुड्यासाठी मस्त आहे. चल चल, अजून अजून काय काय आणलं ते पण दाखव. काय करायलास तू? हा, झोप येली तुला? ओ पिल्लू, झोप येली. आपल्या वैशू पप्पूचे लग्न आले ना जवळ. हा, लय खुश आहे, लय खुश आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातोय अंशूचे कानातले टोचवायला. म्हणजे कानातले टोचलेलेच पहिले, पण त्यावेळेस तांब्याच्या काडीनं टोचले होते. आता आता सोन्याचे कानातले घालायचे त्याला. त्यासाठी आम्ही जातो आता मावशीच्या घरी. तिकडे पण पाहुणे आलेले आहेत खूप. आमचं काही लवकर आवरलंच नाही बघा, त्यामुळे काही जाणं झालं नाही. आणि हा बघा किती मस्तीला आलाय हे बघा.
झोपला होता हा.
हा.
झोपला होता, झोपीत नव्हता.
बरं ठीक आहे, चला तर भेटू आता मित्रांनो आपण लग्न घरी जाऊया तिकडे. तिकडे पण लय मस्त कल्ला चालू असेल, सगळ्यांचा धिंगाणा चालू असेल तिकडं, तर जाऊया. आणि हो, उद्याचा व्हिडिओ मित्रांनो खरंच खूप म्हणजे खूप खास असणार आहे बरं का. आजच्या व्हिडिओसारखाच उद्याचा व्हिडिओ असणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल, उद्या मेहंदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो तो पण पाहूया आपण. तर चला अगोदर जाऊया तिकडं. चला उठा.
चला.
चला फास्ट. हा.
ही टोपी निसटली आमची.
पिशवी अशी कशी घेतलीस? घाल टोपी, घाल, चल. चल.
छोटीशी. लगेच यायचं आपल्याला, जास्त वेळ नाही थांबायचं.
चला चला, उठा ना.
चलो चलो चलो.
मित्रांनो, सगळ्यांचं म्हणणं बरोबर आलं बरं का. त्या दिवशी आम्ही व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये नाव दाखवलं होतं, त्यावेळेस हे नाव चुकीचं झालं होतं बरं का. कारण की सगळ्यांना कमेंट्समध्ये सांगितलं, दादा नाव चुकलंय, नाव दुरुस्त करून घ्या. नाव दुरुस्त करायला सांगितलं, पण तो पेंटर काय इथला नव्हता आमचा, तो गेला निघून आता. तर जाऊया आता, हेच नाव ठेवलेलं आहे, ते नंतर कट करून घ्यायचं. चला तर आपण आता मित्रांनो आलेलो लग्न घरी, तर जाऊया मधी. सगळ्यांची घाई गडबड चालू आहे मित्रांनो. एवढं ऊन पडलेलं ना, पावसाळ्यामध्ये पण एवढं भयानक ऊन पडलेलं आहे. चला वरती जाऊया आता. हाय कोणी घरात?
इकडून चालू वाटतं.
हा.
इकडून आतमध्ये झोपलेले तर.
झोपलेलं असं कोणतरी मध्ये.
हा.
हा, आणि आम्हाला का चहा ठेवला नाही का? आम्हाला ठेवला नाही चहा? चला, कुठे आहेत मामा?
हा?
हा, हे बघा मित्रांनो, यांची मस्त तयारी चालू आहे. इकडे दिसत असेल तुम्हाला वैष्णवीसाठी ज्वेलरी घेतलेली. का मावशे?
मध्ये आला.
अरे वा वा वा.
असं वाटलं बदल
<laughs>
अनुष्काच्या पोटावर पाय द्यायला.
नाहीतर.
बरं, ही तुमचा आहे.
कोणाचा? माझ्या बायकोला नाही आणलं काही?
आणलंय ना. अरे वैशी मशीनचं.
काय? अरे बापरे. इकडे बघ मावशी. सरळ कर. तर काय जी ज्वेलरी बघा कशी वाटते आणि एकदा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा कशी वाटते, भारी वाटते की नाही? आणि हे काय?
बांगड्या, बुगड्या, हे हळदी कुंकाचं.
अरे वा, मस्त आहे. आणि इकडं काय ते?
ते पण घागऱ्यावरला.
हम्म?
घागऱ्यावरला हा.
हम्म, हम्म, हम्म.
ए काय झालं तुला? इकडे बघ.
मम्मी बूट खाते आला नाही.
ओय बरं चला आवरा बरं मावशी पटकन आता.
ओ माझं गिफ्ट आहे बघा अजून.
राहू जाऊ द्या, त्याला काय होलं एवढं.
नेला सामान म्हणे हर.
हे बघा,
ये बडा दिखत.
ही मित्रांनो वैष्णवीच्या लग्नासाठी ज्वेलरी आणलेली आहे बघा,
हे कशासाठी घेतलेली?
साखरपुडा.
साखरपुड्यासाठी घेतलेली हे.
साखरपुड्यासाठी. मस्त आहे. चल चल अजून अजून काय काय आणलं ते पण दाखव.
आणि हे घेतलेली लग्नामध्ये, हे घागऱ्यावरली. हे
गले में.
वैश्य तुझ्या गळ्याला तर आकडून बसायचंच काम आहे बघ ते आता एवढं मोठं.
नाही, काय नाही वाटत.
तिचा गळा झाला बारीक आणि ते झालंय मोठं. त्या बघ हे एक
नाही बसतय. हा बसतय.
जवळ इकडे समोर घ्या ना, एकदम जवळ जर. हे बघा कसं वाटतं मित्रांनो, सांगा बरं सगळ्यांना कमेंट्स करून एकदा.
काय पिलू
त्याला झोपी घाला आता. ए चुप वैशू, खेळत त्याला खेळून वैशू. हे पण मस्त वाटतंय,
इकडचे
ते पण भारी आहे.
दोन्ही.
मस्त की मोठे असल्यामुळे. मावसा नाही समझ में आ रहा हम का बोल रहे हैं, वो पूछ रहे हैं ना का करायचे बोल की.
हातातलं
तर मित्रांनो कशी वाटली सांगा ही ज्वेलरी आहे बघा, मी तुम्हाला दाखवलेलीच आहे अगोदर आणि परत एकदा दाखवतोय अजून पण.
आणि हे बिंदी.
कशी वाटते एकदा नक्की कमेंट्स मध्ये सांगा. आणि इकडे बघा हे पण काय आणलं माझ्या मामानं, बघा दिसतंय तुम्हाला. कोणाला कोणतं कोणतं चॉईस करायचं यातलं सांगा बरं पटपट
करा चॉईस, उचला, हात लावा एक एक जण.
पटकन उचलायचे. 1 2 3 मंगळसूत्र आणलं भारी.
चॉईस करायला इथं आज 4-5 जण नाहीच आहेत.
हो ना, तेच ना, चार पाच जण.
नाही तर सगळेजण असतं तर सगळ्यांनी चॉईस
घेऊन टाकायचं काय नसतं.
सगळेजण असल्यानंतर मेळ लागत नाही काय काय घ्यावं.
घेतलं का? हा
ये भारी मी ओरिजिनल आप.
हो, नीचे.
इकडे बघ इकडे बघ.
आज आज ना आईचे.
झोप लागली त्याला, लय वेळ झाला,
हा
इधर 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 इधर.
लय वेळ झाला झोप लागली. ए पिलू, ए रे ना तुम्ही मुंडकं धरा.
ए हळूहळू. ए रडू नको, इकडे बघ.
ए, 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 ए.
ओ काय काय इकडे बघ की, शांत बस.
नाही नाही झालं
ओ ओ ओ
हो
नाही.
अरे लय रडलं रे, लय रडलं. बस बस बस.
म्हातार बरोबर होता आणि बरोबर होता.
हा जागी असन. तर मित्रांनो याच्या कानातले कसे वाटते सांगा एकदा. लय रडला बरं का, लय म्हणजे लय भयंकर रडला.
झोप लागली.
पहिलेच कान टोचलेले आहेत, फक्त ते काढून हे घातले आम्ही, तर लय म्हणजे लय रडला. हो अनुष्का, ए इकडे बघ पिल्लू.
हा हे बघा ना कसा बेजार करायला बघा.
जाऊ द्या, त्याची आत्ताशी झोप झाली मित्रांनो. 9 9:30 वाजले, जवळ 9:30 सॉरी 10:30 वाजले जाता. आणि तो आत्ताशी झोपेतनं उठलाय.
झोपेत न उठलाय आता कवा झोपल.
आता काय झोपायचा आकार दिसेना त्याचं, एकदम अंधार पडलेला मित्रांनो. पाऊस पण एवढा भयानक झाला ना, खरंच खूप म्हणजे खूप भयानक पाऊस झाला आमच्याकडं.
जेवण का आता किशी केलं काय? 10 10:30.
ही बघा माझी आजी कशी बघत ही, हे दिसते का तुम्हाला? हे बघ माझी आजी
शोधी झाली.
झोप झोप जा. हा.
शोधी झाली की मग ती घरात घेऊन जाय त्याला.
हा.
घरात घेऊन जाय.
बरोबर आहे ना, बिना टोपीचं बाहेर आणल्या ती म्हणूनच ना. बरं आणू, ए तुझी आई कधी येणार आहे?
येईन ना.
हा.
उद्या परवा येईन.
उद्या परवा. <laughs> बरोबर आहे, कारण 30 तारखेला लग्न असल्यामुळे कसं 1-2 दिवस आधीच सगळेजण येणार आहेत. काही जण आले तुम्हाला तर आज पाहायला भेटलेच आहेत. आणि त्यामध्ये मित्रांनो अनुष्का आपलं हे वैष्णवीची ज्वेलरी कशी वाटली बरं तुम्हाला लग्नाची, सगळ्यांना कमेंट्स करून सांगा. कारण मी तिथं गेले गेले ते सगळे ज्वेलरी चेक करत बसले होते, त्यामुळे चला म्हटलं आज तुम्हाला ज्वेलरीज दाखवावं सगळी. तर वैष्णवी लग्नाची मी सगळी ज्वेलरी दाखवली तुम्हाला. हो, काय झालं एवढं हसायला तुला? हा?
मी पण माझ्यासाठी थोडीशी खरेदी केलेली गेल्या सरशी.
हा, आज अनुष्का काहीतरी घेऊन आलेली आहे आज, पण जाऊ दे ते काय दाखवत नाही आता.
आता डायरेक्ट लग्नामध्येच घातल्या जाईल.
हा ते तर आहेच. काय झालं पिल्लुड्या, मस्त वाटलं बरं का त्याला. गार वारं सुटलं बघा मित्रांनो, लय म्हणजे लय भयानक वारं सुटलेलं आहे. वैष्णवी चांगली ज्वेलरी आणली, पण भारी आणली. आणि उद्या मित्रांनो मेहंदीचा कार्यक्रम आहे, पण घोळ असा झालाय मेहंदीच्या कार्यक्रमासाठी आम्ही खूप सारी तयारी पण केलेली आहे.
अरे काय झालं?
त्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रा पण लावलेला आहे आणि भरपूर काय असं वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण घोळ असा झाला. मेन एक कारण सांगतो बरं का, आज एवढा भयानक पाऊस पडला मित्रांनो, खूप म्हणजे खूप भयानक पाऊस झाला आमच्याकडं. हाच जर पाऊस उद्या राहिला ना तर सारा पचकाच होणार आहे आमचा, सगळाच पचका होणार आहे. जे आम्ही ठरवलंय ना ते तर काही होणारच नाहीये.
हा ना, आपण उद्याचे दिवस नसावा पुन्हा उद्या,
फक्त पाऊस नसावा. हा, कारण की उद्याचा कार्यक्रम एवढा स्पेशल असणार आहे मित्रांनो, खरंच खूप म्हणजे खूप स्पेशल असणार आहे.
सगळी तयारी केलेली ना कार्यक्रमाची.
आणि हे कसं लग्न पावसाळ्यामध्ये आलंय म्हणून आता हे चालूच राहणार आहे, ह्याला काय आपण अडवू शकत नाहीयेत. पण बघूया आता उद्या काय होतंय.
पण उद्याच्या सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं सगळं हे होऊन जाईल ना.
ते डेकोरेशन जाऊ दे, पण ते आता ऑर्केस्ट्रा वगैरे लावलं त्याचं काय करायचं, त्याचा तर किती घाण पचका होणार आहे.
बघू ना उद्या, अजून उद्याचा दिवस आहे उद्या.
खरंच मित्रांनो उद्याचा कार्यक्रम खरंच खूप भारी होणार आहे पाहायसारखा.
अरे तुला झोप लागली का?
फक्त उद्या दिवस पावसाने यावा नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे. त्याला झोपच यायला लागली आहे बरं, त्याला उठून घरात घेऊन जा, जाऊ दे.
चलो चलो चलो
अजून दादी दादी आरडेल तिथून.
चलो. नाही गेली आता ती झोपायला.
चला जाऊ दे आता, कारण खूप अंधार पडलेला आहे बाहेर पण. टाक त्याला, झोपीच घाल त्याला, आता उठला नाही पाहिजे.
मेरा बच्चा, मेरा प्यारा प्यारा बच्चा.
आमची विद्युत झंगाट झोपून गेली बघा आता. तू झोपतो ना तू आता? ए इकडे बघ, झोप.
सरका बघा, सरका त्याला चिरडेला. सो बाळा सो.